ए, चल, ए बुडाला बुडाला वाचवा. बुकरा आहे.
पाणी बघ कसं एकदम क्लिअर वाटतो एकदम. आता म्हणजे 1.5 मिनिटं कशी असं.
3500 ए कोण बोलताय, कोण बोलताय?
4500.
5000.
150 रुपये देगा.
तर नमस्कार मंडळी, राम राम. आणि आज किती दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, तर <laughs> आज जातोय आम्ही पोहायला. हे बघा, हे मारलीस अभिषेक, उडी मारलीस? हा, तर आता उडी मारतोय, पोहतोय, बघूया. <laughs> हे बघा तिथं आहे ना, आम्ही का पोहतोय, हे बघा ऑलरेडी भिजलोय मी, बघू शकता. तर भिजलोय आम्ही का, तर आम्ही आता गेलेलो डोंबिवलीत शॉपिंगसाठी आणि जरा पाहुण्यांकडे पण गेलेलो, म्हणजे आम्हीच पाहुणे होऊन गेलेलो. तर आलो आणि येताना मधीच नाला भरलेला होता, तर आम्ही ऑलरेडी भिजलोय. मग आता बोललो चला पोहायला जाऊया. मग आता मी पण आणि नीलू दोघं पण आता जातोय पोहायला, आता पोहतोय म्हणजे. तर अभिषेकने उडी मारले, हा बघा, चला ह्याने उडी मारली. हो <laughs> ए माकड उडी, माकड उडी.
काय नाही भाई, भाई उडी मारला. आता बरोबर.
मार.
चल नीलू चल, मार चल, त्यावेळेस एकदम भारी मार.
चल आता तिघ एक साथ मारा. चला 1 2 3.
चालेल, हरावे हरावे नीलू.
अरे किती राम करताय हो, जाई. अरे जाई.
एक एक हात, एक हात धरली सोळाचं खाली, एक हात धरली.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे बघताय, आता विहिरीत पोहून झालंय. आता चाललोय आम्ही ह्या साईडला, इथं पोहतो आता. हे बघू शकता कसं भारी आहे. तर चला मित्रांनो, आता इथे जाऊया, बघूया मजा येते. पावसाची आम्ही खूप वाट बघितली, नंतर आला तर एवढा जोरात आला, नंतर पोहायला भेटलाच नाही. आता जातोय. काल पण पोहलो, पण काल संध्याकाळी 7 वाजता. काल निखिल पोहलेला, पण आज पोहत नाही. काल क्षितिज पण पोहलेला, तो पण आज पोहत नाही, कारण आज ताई बघते. <laughs> ताई देईल बांबू त्यांना.
अरे तिथे.
ब्लॅक होल मध्ये चाललोय, ब्लॅक होल मध्ये. साप बी बसला ना तर वांदे होतील.
पाय टेकला का?
गावात एवढं आहे.
पाय टेकला.
होय, एवढाच आहे बरोबर.
त्यांना उडी मारत आता.
अरे पण हे पाणी गोडा किती आहे.
मग ते पावसाचं पाणी आहे.
थंड पाणी आला कसं रे?
अरे गरम आहे पाणी, थंड नाही बघ, लय गरम आहे.
यार, छातीवर पाणी होतं त्याच्याने.
हा, सावकाश जा, सावकाश जा.
दुसरा आयफिल टावर.
सावकाश जा, बघ गरम आहे ना पाणी.
त्याला छातीला पाणी टेकते.
सांगताय काय, छातीवर पाणी होतं तुला.
तिथे बघ, ते पूर्ण मोठं आहे, त्याच्यामध्ये जाशील, बुडशील पूर्ण.
मासे ये चल, ए बुडाला बुडाला, वाचवा, ए वाचवा.
हे बुडं, वाचवा वाचवा. अरे ये, तुला लागला ते उलट बेशुद्ध बी पडशील. चला मित्रांनो, आम्ही जातो आता. हे चल इकडे जाऊ, चल. हे सावकाश नाही.
चल चल.
चला, ब्लॅक होल मधनं बाहेर आलोय, आता जातो पुढे. अजून अशीच खूप सारी तलाव आहेत तिथं आहे ना, त्या तलावांना खदान बोलतात, खदान. तर त्या खदानांमध्ये पोहतो आता जाऊन. हा
तो पाणी तरी गोड होता, मस्त होता.
हा पाणी गोड लागलं नाही?
पाणी प्यायला पण भारी होता.
आम्ही पेले ते.
हा तेच गोड आहे. तर चला जाऊया आता. आणि गेल्या वर्षी ना, गेल्या वर्षी हा, तर हा बघा, हा एवढंच तलाव आहे, पण इथे आहे ना गेल्या वर्षी 2 पोरं बुडाली आणि ते त्यांचं एज काहीतरी 8वी 9वीतच होते, म्हणजे असतील 16-17 वर्षाचे. आणि इथे दोघं जण बुडाले गेल्या वर्षी. तरी पण आम्ही पोहतोय. जर पोहणी येत असेल तर पोहायला या, नाहीतर पकडतील भूत.
पोहायला
चला हा बघूया किती खोल आहे.
एवढा खोल आहे.
हे एवढा खोल आहे. हा पाणी बरोबर नाही, कडू लागते पाणी.
म्हणजे इथे मला काहीतरी होईल. हे हागलेला मग.
एवढाच आहे, सेम अंतर आहे सगळ्यांच्यातला सेम आहे.
नाही, हे बघ इथे, हे बघ.
ए थांबा, नीलू नीलू डुबकी मारते, थांबा.
हा 30 सेकंद राहतोय, बघूया. लाव लाव, हे मार, आम्ही मोजतो.
हा.
2, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10.
जा जायला जा.
ये बघ, तो बघ. यायला त्याला बाई, काय बाहेर काढ त्याला, बाहेर काढ. भूकरा मुशा आहे.
पाणी बघ कसं एकदम क्लिअर वाटतं एकदम. आता म्हणजे 1.5 मिनिटं कशी असं आतमध्ये जाय पण काय कसा आहे ते आता पाणी बिणी पितो पोटभर.
मस्त वाटतं असं वाटतं. कोण लावणार, कोण लावणार बोला. 1001.
1150.
हा, 3000.
3500.
3000, 3500, 3500 एक. कोण बोलतोय, कोण बोलतोय?
4500.
150 रुपये देगा.
ए, हा.
5000, 5000,
हा, चला 5000, 5001.
6000, 6000.
हा, 5002 रुपये. कोण लावतोय, कोण बोलतोय बोला. 5002 रुपये. पाच चार.
5004. 5000 चार की सात.
5150, 5150 एक.
5250.
5250, 5250 एक.
1350, 5350.
ए, बस, चला. तर मित्रांनो चला, व्हिडिओ इथे एंड करायची वेळ झाली आहे. आता जाऊया घरी. तर जर व्हिडिओ आम्ही पोहून बिहून आज पावसाची फुल मजा घेतली आहे आणि मजा केली आहे. तर चला, जेसीबी बघितलं असेल, थोडा खाल्लं, पोट पोट खाली झालेलं पोट तर खाल्लं. तर चला, बाय बाय.